आणि तुम्ही आहात म्हणून माझ्यासारखे लाडके भाऊही आहेत आणि त्यामुळे असाच आशीर्वाद तुमचा कायम असू द्या. तुम्ही आहात म्हणून हे आमचं लाडकं सरकार देखील बहुमतात आलंय आणि यापुढे देखील लाडक्या बहिणींसाठी विविध योजनांमधून आपण या लाडक्या बहिणींना ताकद देण्याचं काम करू. हे छोटे छोटे पैसे 1500 रुपये काही लोकांना, पैशाच्या राशीत लोळणाऱ्या लोकांना काय करणार 1500 रुपयाची किंमत. पण माझ्या लाडक्या बहिणींना हे तर उदाहरण आपण दाखवलं, परंतु अशा अनेक लाडक्या बहिणी आहेत की त्यांना 1500 रुपये एक आधार देणारा एक हात आपण दिलेला आहे. त्यांना खऱ्या अर्थाने आपण आर्थिक स्वातंत्र्य मिळवून दिलंय. पूर्वी कसं नवऱ्याच्या याच्यावर आपल्याला चालायला लागायचं, आता नाही. आता माझ्या लाडक्या बहिणीचा सन्मान घरातही झाला, नवराही करतो, सासू सासरे पण करतात, कारण ते पैसे ladki bahin तिच्या सहीशिवाय काढू शकत नाही. हा देखील सन्मान आपण मिळवून दिला आहे. आणि म्हणून मी तेव्हा जो विचार केला लाडक्या बहीण योजना सुरू करायची, उद्योजकांना कर्ज मिळतं, सहाय्य मिळतं, शेतकऱ्यांना कर्जमाफी मिळते, पण सर्वसामान्य माझ्या लाडक्या बहिणींना काय, म्हणून तो विचार करून आपण ही योजना विचारपूर्वक केलेली आहे. आणि आता काही लोक म्हणतात कधी बंद करणार आहे, बंद करणार. मी सांगितलंय कधी बंद होणार नाही. पुन्हा एकदा सांगतो, ही योजना बंद होणार नाही. आणि आम्ही जे बोललोय, आता म्हणतात 2100 रुपये कधी देणार, तुम्ही तर ते 3000 जाहीर केले होते. 3000 देता देता कुठं घरी फसवले तुम्हाला कायमचे. आम्ही जे बोलतो ते करतो, प्रिंटिंग मिस्टेक नाही. तुम्हाला सांगतो त्याचं नियोजन देखील सुरू आहे, त्याचं नियोजन देखील सुरू आहे. कारण शेवटी आपल्याला हा जो काही डोलारा सांभाळायचा आहे. आपल्या अनेक योजना आहेत, संजय गांधी निराधार योजना, श्रावण बाळ योजना, अनेक योजना सुरू आहेत. आपण विकास प्रकल्प इकडे सुरू आहे, शेतकऱ्यांच्या योजना सुरू आहेत. या सगळ्या योजना सुरू ठेवायच्या आहेत आणि तुमची योजनाही सुरू ठेवायची आहे. आणि तुमच्या योजनेमध्ये जे वाढ करायची आहे त्याचं देखील नियोजन आमच्या डोक्यामध्ये आहे आणि योग्य वेळी सगळं होईल. त्यामुळे तुम्हाला पहिली तर चिंता आहे, आता मिळतात ते बंद कधी बंद होणार नाहीत ना, तर ते बिलकुल चिंता करू नका. हा एकनाथ शिंदे तुमचा भाऊ तुमच्या सोबत आहे. आणि तुम्हाला एकच सांगतो, आम्ही कुठलेही निकष बदलणार नाही. ज्या पात्र बहिणी आहेत त्यांना ही योजना कधी बंद होणार नाही, ही योजना कायम सुरू राहणार.